हॅलो नमस्कार, मी पूजा, wowpooja या चॅनलवरती तुमचं खूप स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा व्लॉग असा आहे की मी किचन tour तुम्हाला दाखवणार आहे माझं, जे की खूप छोटंसं आहे आणि खूप सिम्पल आहे आणि ओपन किचन आहे. तर मी किचनवरती काय सामान ठेवते जे गरजेचं आहे किंवा माझं ट्रॉली किंवा काय आहे माझ्या किचनमध्ये, हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. पण असलं काही नाही आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. खूप सिम्पल आणि साधं आणि छोटं किचन आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला माझं किचन दाखवते. हे आहे माझं छोटंसं किचन आणि सर्वात अगोदर तुम्हाला मी दाखवते हे मॉम्स किचन असं एक लोगो आहे जो मी मीशोवरून मागवला होता. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते, हे मी डीमार्टमधनं घेऊन आले होते आणि यामध्ये मी मनी प्लांट वगैरे ठेवलं. खूप सुंदर असं दिसतं किचनवरती. आणि इथे मी एक चायचा कप ठेवलेला आहे. ही माझी छोटीशी रॅक आहे जी की किचनवरतीच असते. आणि इथे हे काचेचे जे आहेत बरणी, तर यामध्ये मीठ, चायपत्ती आणि साखर वगैरे मी असं मी चटणी वगैरे ठेवलेली आहे. इथे कॉफी पावडर आहे ही, आणि त्यानंतर जिरं आणि मोहरी ठेवलेलं आहे. हे चायचे कप्स आहेत, हे बघा, असं मी इथे किचनवरती ठेवून घेतलेलं आहे आणि मस्त वाटतं, जास्त पसारा वगैरे दिसत नाही. आणि जे रोजचं हाताला लागतं मला चाय, साखर, चाय बनवण्यासाठी साखर, चायपत्ती, मीठ, चटणी वगैरे असं ठेवलेलं आहे मी इथे. त्यानंतर ही माझी शेगडी आहे, ही जुनीच आहे, दहा ते पंधरा वर्ष झालेली आहे, जास्त देखील असू शकतात, कारण ह्या आमच्या आईने घेतली होती. खूप जुनी शेगडी आहे ही, पण खूप छान चालते. आणि हे असं माझं किचन हे एवढं आहे. त्यानंतर इथे मी मठ मठ घातले होते भिजत आणि इथे मी ठेवून घेतलेली आहे टाकी, जी की पाणी असतं यामध्ये पिण्यासाठी, रोजची मी भरून घेते. हे स्वयंपाकासाठी आणि जेवणासाठी यूज करते. त्यानंतर हे सिंक आहे, बेसिंग, आणि इथे क्लीन वगैरे ठेवलेलं आहे करून. हे पुसायचा कपडा जो असतो तो. आणि इथे मी ठेवलेला आहे जे साबण असते आपली भांडे वगैरे घासायची, ती ठेवलेली आहे.
आणि ही आमची किचनची विंडो आहे आणि इथे मी ठेवते जी भांडे धुवून ठेवण्यासाठी जी रॅक असते ती ठेवलेली आहे. आणि इथं डस्टबिन आहे. त्यानंतर खाली तेलाचा डब्बा, डेटॉल वगैरे जी पावडर वगैरे असते ती ठेवलेली आहे आणि प्लास्टिकची भांडी वगैरे आहे इथे. आणि इथे कुकर ठेवलेला आहे. आणि ही जी डब्बी आहे यामध्ये कडधान्य आहे, यामध्ये कडधान्य आहे, याच्यात पण आहे. आणि बेसन पीठ आहे, काळ्या घेवड्याची डाळ, इथे तांदूळ आहे, खाली मुगाची डाळ वगैरे आहे. आणि हे डब्बे ठेवलेले आहे. ही अशी भांडीच ठेवलेली असतात ओपनच, कारण ट्रॉली वगैरे लावलेली नाही अजून, त्यामुळे आम्ही असंच ठेवतो एकात एक टाकून. आणि हे जे डबे आहेत याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि हे चपात्या किंवा भाकरी ठेवण्यासाठी डब्बा. हे असं ओपन किचन आहे माझं. आणि त्यानंतर ही ट्रॉली आहे, याच्यामध्ये लसूण, खाली बटाटा आणि इथे तेल, चटणी वगैरे, हळद, शेंगदाणे, मीठ, आपलं जे काही जे जास्त असं सामान आहे ते इथे ठेवलेलं आहे. इथे सिलेंडर आहे, सिलेंडरवरती पोलपाट आणि ते लाटणं आहे तिथे ठेवलेलं आहे. इथे विळती वगैरे सर्व आहे असं ठेवलेलं. नंतर ही आमची रॅक आहे, भांडे ठेवलेली आहे, छोटीशी रॅक आहे ही. वरती ठेवलेले आहे मी सर्व ताटं, परात आणि जे काही तवे वगैरे आणि ग्लास, तांबे आणि इथे छोट्या छोट्या डिशेस आहेत आणि चमचे वगैरे इथे ठेवलेले आहे. आणि हे जे आहे आप्याचं भांडं आहे, हे असं अशा प्रकारे ठेवलेलं आहे. वरती जी भांडी आहे यामध्ये डाळ, साखर, जे किराणा वगैरे असतो तो स्टोरेज करून ठेवलेला असतो, छोटे मोठे वस्तू, खाऊ वगैरे असं यामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे पुरणाची चाळण आहे आणि मिक्सर आहे. मिक्सरच्या खाली मिक्सर आहे, मिक्सरचं भांडं आहे. मिक्सरच्या खाली जे आईने लाडू वगैरे बनवले होते ते ठेवलेले आहे. आणि इथे ग्लास आहे आणि इथे मिक्सर आहे, खूप छान आहे हे, फिलिप्सचं आहे, खूप मस्त आहे. हे बघा असं हे मिक्सर आहे. इथे फ्रीजवरतीच मी ते ठेवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे आमचं फ्रीज आहे, खूप जुनं आहे हे फ्रीज, कारण झाले याला पंधरा ते वीस वर्ष झालेली आहेत हे फ्रीज आहे. आणि अशा प्रकारे माझं किचन आहे हे. खूप छोटंसं आणि सिंपल ओपन किचन आहे. हे बघा, अशा प्रकारे हे किचन आहे माझं. तुम्हाला मी माझं किचन दाखवलेलंच आहे, तर माझं सिंपल आणि साधं किचन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. आणि माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे कशा प्रकारे पाहिजे असेल किंवा माझ्या व्हिडिओमध्ये काय चुका असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तर मी त्या प्रकारे व्हिडिओ ब- बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर प्लीज माझ्या चॅनलला सप सपोर्ट आणि सबस्क्राईब नक्कीच करा.